आता महत्त्वाचा एक प्रश्न लागला, Karmayog म्हणजे काय? थोडक्यात व्याख्या सांगायची तर ह्या तिसऱ्या अध्यायातला तिसावा श्लोक आहे. मयि सर्वाणि कर्माणि संन्यस्याध्यात्मचेतसा निराशीहि निर्ममो भूत्वा युध्यस्व विगतज्वरा. या कर्मयोगातला महत्त्वाचा आहे. सर्वाणि कर्माणि, सर्वच्या सर्व कर्म तुझ्या वाट्याला जे आलेली आहेत ती मला अर्पण कर. मयि सर्वाणि कर्माणि संन्यस्य कर आणि मला अर्पण कर. कशी कर? अध्यात्मचेतसा. अध्यात्म विचार मुळाशी पाहिजे, अनुसंधान सारखं पाहिजे. करता करविता तो आहे, देह मनोबुद्धी कर्म करते. आणि निराशीही, याचा अर्थ निराश होऊन नव्हे, कोणती अपेक्षा न धरता अलिप्त मनाने, निर्ममो भूत्वा ममत्व रहित होऊन. प्रेम तर सर्वांच्यावर आहे, पण ममत्वाने कुठेही गुंतलेलं नाही आहे. घरातल्या विषयीचं कर्तव्य असो, समाजाविषयी असो, देशाविषयी असो, सगळी कर्म उत्तम तऱ्हेने करतो आहे. निर्ममो भूत्वा युध्यस्व. अर्जुनाला सांगितलंय म्हणून युध्यस्व, आपल्याला नाही सांगितलं. नाही तर कालच प्रवचनात सांगितलं युध्यस्व, घरात गेल्यावर आले सुरुवात. या अर्जुनाला सांगितलं रणांगणावर युद्धस्व. आणि कसं विगत ज्वरा, शोक संताप रहित होऊन लढ. जे समोर काम आलंय त्यावेळेला द्वेष पाहिजेच. लढायचंय म्हटल्यानंतर चालवू का तलवार असं नाही म्हणायचंय, चालायची त्या ठिकाणी. पण झालं की संपलं, त्याच्याबद्दल द्वेष नसावा. आज द्वेष उपयोगी नाही. द्वेषाने लढ, पण द्वेष ठेवू नको. तेवढं कर्म झालं की समजायचं. मुलांनाही आपण रागावतो काही चुकलं म्हणजे, पण त्याच्याबद्दल द्वेष नसतो काही, त्याच्या कल्याणासाठी काही गोष्ट केलेली असते. तशी प्रत्येक गोष्ट करताना ज्याच्यामध्ये इतरांचं.